तर मला की गुपचूप तू बी सांगितलं लागेल.
धर, धर. धर, मी बोलतो आता.
ग्रामसेवक आहेत ना?
8 दिवस सतत राहू.
ग्रामसेवक आहे. काय चालू आहे? ग्रामसेवक काय?
भाऊ, कॅमेरा ऑन.
नाही, चालू आहे ना. मला आम्हाला अधिकार आहे.
कोणाचा अधिकार? आम्ही दप्तरच लावतो ना.
मी तुला काही वाद नाही घालतो.
काही नाही, तुम्ही दुसरी पण आमच्या काही पण तुमच्या मनाला मला माहिती, माझं दप्तर लावायचं काम होतं.
ग्रामसेवक या. कुठे?
त्यांना बोला ना, आमचं ऑडिट आम्हाला.
साहेब, काय म्हणजे काय विशेष काय काम चालू आहे?
काय नाही, ते चेकिंग आहे ना जरा.
कसली कसली चेकिंग? दप्तर चेकिंगचा कसला? कोण ऑडिटर कोण आहेत?
ऑडिटर आहेत का?
साहेब, आपण कोण? हो साहेब, आपण कोण?
दापोड्याचे कर्मचारी.
हं?
दापोड्याचे कर्मचारी.
इथे काय काम आहे?
टेक्निकल नॉलेज आहे म्हणून आणलंय त्यांना.
मदत.
मदत असा कसा? तुम्ही तुमच्या कार्यालयात कामं करा ना. आमच्या कार्यालयामध्ये काय तुमचं काम आहे? तुम्हाला काय विशेष कोणी पाठवले का याच्यामध्ये?
आता हे आमचे
तुम्हाला इथे कोणी पाठवले का विशेष?
तुम्हाला तिकडनं पाठवले का?
कोणाची रिक्वायरमेंट अशी?
जिल्ह्याहून.
हे दापोड्याला ग्रामसेवक साहेब आहेत. आम्हाला पण त्यांचा आदेश आहे आम्हाला की आम्हाला मदत करा म्हणून.
काय लेटर वगैरे ते आणले का त्यांनी तुम्हाला? तुमच्याजवळ दिले का काय?
लेटर नाही, फोनवरच.
फोनवर?
असं कसं फोनवर काय पण असं थोडं.
साहेबांचं काम आहे, आम्ही आदेश त्यांचं पाळावं लागतं आम्हाला.
आदेश पाळावा लागतो, पण तुम्हाला काहीतरी अथॉरिटी दिली असेल तरच आमच्या कम्प्युटरमध्ये तुम्ही हे हे कराल ना.
मी आहे ना इथं, मी आहे ना समक्ष.
अहो साहेब, असं कसं तुम्ही? पण काय विषय, आता हे बाहेरची व्यक्ती आहेत, आमच्या कार्यालयामध्ये येऊन कम्प्युटरवर बसतात आणि हे का टायमिंग आहे का? हे टायमिंग आहे का सांगा. आता वाजले किती? 9:15.
रातचे 9:30 वाजायला आले.
हा? एवढ्या रात्री कामकाज तुम्ही करता काय? म्हणजे विशेष काय एवढा?
माणसं काय चाललं आहे?
प्रिंट आहे ना सकाळी. काय नक्की? हो ग्रामसाहेब.
ते नितीन देशमुखने पण तसाच वाटवला गेला.
उत्तर द्यावाचे तर ठरवले का?
हा, म्हणजे शपथी घेतल्या आणि पिंपळाचा वाटोलाच करायचा. पिंपळास ग्रामपंचायतनी अशी शपथी घेतल्या वाटतं का?
ते विषय तर सांगा काय आहे ते. ते सांगायचं ना असं काय. नाही, दप्तर आमचं करायचे ना, राहिला ना पुरा.
अहो, पण मला सांगा, तुम्ही बाहेरचे कर्मचारी इथे आणून काम करता, मग त्याला पॉवर वगैरे काय कोणी दिली?
काय लेटर बिटर आहे का?
हा, बाहेरचे कर्मचारी इथे येऊन काम करतात.
म्हणून ते नाही ना चौकीदार. आता.
दापोरचे ते.
आपलं काय
आपलं काय टॅलेंट नाही असं झालं ना.
यांना वाटतं, सगळ्यांना वाटतं घरा बसवायला लागतील, ते दापोराचे इथं आणून बसवायला लागतील आता. तुम्ही सगळ्या शपथी घेतल्यात का पिंपळाचा वाटोलाच करायचा? साहेब, काय काय म्हणजे विशेष आज आम्हाला पोरांना तर कळू द्या.
सांगितलं ना तुम्हाला मग, आता एवढंच सांगितलं ना मी.
काय म्हणजे आता काय यांचं लेटर वगैरे दाखवा ना आम्हाला. काय तुम्ही यांना बोलवले विशेष म्हणजे? साहेब, तुमचं लेटर द्या ना आम्हाला. त्या साहेबांनी तर मला लेटर वगैरे दिले मागणी केल्याचं.
ही झाली, ही झाली का? प्रिंट काढले ना?
ग्रामसेवक आहेत आमचे पण.
मग ते असू दे, तुमचे असले ते घरी, पण इथे तुम्हाला बोलवले आमच्या ग्रामपंचायत पिंपळासमध्ये.
हॅलो.
त्याला काहीतरी ID proof तुम्हाला दिला असेल ना त्यांनी?
हॅलो.
फोनवर सांगितलं.
अहो, फोनवर सांगून असा होतं का?
चालतंय का काही पण?
तुम्ही जा दोघं जा.
हा, बोला ना. नाही, मग रात्री तुम्ही येता, दिवसा काय असेल ते ठीक आहे.
11 वाजल्यापासून बसले.
हा, मग ठीक आहे, 11 वाजल्यापासून, पण एका टायमिंग आहे का? तुम्हाला अथॉरिटी दिली कोणी इथं कम्प्युटरवर बसण्याची? हा.
दोघं जण जा.
आम्ही पण दापोड्याचं गाव.
अहो, हो, मी ओळखीत नाही का? मी पण ओळखतावच ना.
आमचे लोक तिकडे येऊन बसतील. आमचे लोक बसतील का? असं टेक्निकल नको करू. तुम्हाला टेक्निकल नाही पण कशाला पदावर बसले? पदावर बसून सोडून द्या ना पण.
तुमच्या का कार्यामध्ये मग असाच होतं का तिथे ग्रामपंचायतमध्ये?
आमचा up to date.
हा.
आमचा up to date.
हां, मग इथं का नाही होत? आता ग्रामसेवक बदली झाला, हँडओव्हर नसेल दिला त्यांनी.
या, चला या.
तुमच्याजवळ लेटर नाही साहेब, तुमच्याजवळ दोघांजवळ पण लेटर नाही आहेत. नुसत्या फोनवर तुम्ही इथे आल्यात आणि आमच्या कम्प्युटरवर बसल्यात.
साहेब, काय काय पाला चालले कुठे?
आता आम्ही इथंच बसतो, बंदच नाही करून देणार.